गणेश उत्सवाला अजून एक महिना अवधी असतानाच शहरासह जिल्ह्यात गणेश मूर्तींच्या बुकिंगला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. सध्या जवळपास 80%हून अधिक मूर्ती बुक झाल्या असून उर्वरित मूर्तीही लवकरच विक्रीसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. वाढत्या मागणीमुळे मूर्ती विक्रेत्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यंदा मूर्ती तयार करण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचे भाव वाढल्याने मूर्तीच्या किमतीत वाढ झाल्याचे दिसत आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस, रंग, गोंद, सजावटीच्या वस्तू यांचे दर मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. परिणामी मूर्तींच्या किमतीतही सरासरी 15 ते 25% वाढ झाली आहे. 5 फुटावरील आकर्षक मूर्ती 10 ते 15 हजार रुपयांपर्यंत तर 20 ते 25 फूट उंचीची मूर्ती 2 लाख रुपयेपर्यंत विकली जात आहे.
वेळेस आमची लवकर बुकिंग झालेली आहे, तरी 90-95% मूर्ती आमची बुकिंग आहे. जिल्ह्यातून साधारणतः तरी 40-50% बुकिंग आहे, बाहेरची पण 40-50% बुकिंग आहे. हा आहे, जास्त नाही तरी 30-35% बुकिंग आहे बाहेरची, बाकी मग सगळे आपल्या Nandurbar जिल्हा वगैरे आजूबाजूचे खेडे वगैरे. तिचे रेट तर दरवर्षी वाढतात. यावेळेस पण 4 फुटाची मूर्ती 15,000पासून तर मग लाख 2 लाखपर्यंत आहे आपल्याकडे. 20-25 फूट मूर्त्या तरी 2-2.5 लाखापर्यंत जाते. जसे ऑर्डर असले तसे रेट असते. Nandurbar जिल्ह्यामध्ये तरी 30 एक असतील, Nandurbar मध्ये 20 एक गोडाऊन आहे. उलाढाल म्हटली तर 5-7 करोडची तर होऊनच जातात. यावर्षी जास्त प्रमाण वाढलं आहे, कारण कस्टमरची डिमांड वाढली आहे, म्हणून मग मूर्त्याही वाढल्या आहे, त्यामुळे त्याप्रमाणे उलाढालही वाढेल ना. सगळे पॅटर्न भरपूर आहेत, सगळे नवीनच आहेत, कारण कस्टमरला प्रत्येक वर्षी नवीन काही नाही तर काही हवं असतं, म्हणून प्रत्येकाला जसं नवीन पॅटर्न पाहिजे तसं आम्ही बनवून देतो. यावेळेस तरी भोलेनाथ वगैरे भरपूर आहेत, नंदीवाले.
जिल्ह्यात Nandurbar शहरासह शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर भागात सध्या 30 ते 35 मूर्ती कारखाने कार्यरत आहेत. या कारखान्यात अनेक कारागिरांनी जून महिन्यापासूनच मूर्ती तयार करण्यास सुरुवात केली होती. कारखान्यांमध्ये स्थानिक युवक, महिला, दिव्यांग कलाकार अशा विविध स्तरातील लोकांना रोजगार मिळाला आहे. मूर्ती विक्रीसह सजावटीचे साहित्य, शाडू मातीची पारंपरिक व आकर्षक पद्धतीच्या मूर्तींची मागणीही झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे गणेश उत्सवाच्या निमित्ताने शहर व ग्रामीण भागात मिळून तब्बल 5 ते 6 कोटी रुपयांची उलाढाल होणार असल्याचा अंदाज आहे. गणपतीच्या आगमनासाठी भाविकांची तयारी सुरू असून पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्तींनाही वाढती मागणी आहे.
शहरामध्ये आतापर्यंत जिल्ह्याचा याच्यामध्ये 50% बुकिंग झालेली आहे आणि गुजरातचे बी 30% झालेली आहे, MPचे बी 30 ते 35% बुकिंग झालेली आहे आणि शहराच्या ग्रामीणची बाकी आहे जी तरी 50 ते 60% वाढू शकते बुकिंग.
यावर्षी रेट सर्वांपेक्षा जास्त आहे. मटेरियलच्या भाव वाढल्यामुळे सर्वांचा रेट जास्त आहे यावर्षी. ज्या लहान मूर्ती जी 5 फुटाची मूर्ती 11,000 ते 12-13 फुटाची मूर्ती 70 ते 75 हजारापर्यंत विकली जाते. बी भाव आले, कलरचे बी भाव आलेले, सर्व मजुरांचे बी भाव आलेले आणि लाईट बिल बी वाढलेले जे भाव. Nandurbar मध्ये कमसे कम 20 ते 25 कारखाने आहे आणि शहादामध्ये बी कारखाने आहे, तळोदामध्ये बी कारखाना आहे, नवापूरमध्ये बी कारखाने आहे, इसोरला कारखाना आहे, दोंडाच्या तिकडे बी कारखाने आहे. Nandurbar जिल्हा जो तरी पाहिले गणपती मूर्तिकारांची उलाढाल 10 करोडपर्यंत उलाढाल होते Nandurbar याच्यामध्ये संपूर्ण जिल्हा.